मित्याची पोलालती ना तिला मालाची ना धरून चांगली दबदबा बनणार ना चाहिए आपणा. हा नेक्स्ट टाइम मार तिला वरना कुदव.
तीच पिलल पिल्लो आपल्याला.
ना आपण भित्री नाही. मालाचा दबदबा बनला पाहिजे तिला. का दबदबा आहे आमचा, रोला आहे रोला.
कोण येत, कोण जात?
आहे ना आमच्या इथं चैतन्येश्वरीची बहिणी सृष्टीवरी आलेली आहे. इकडे आहे ना मम्मीने बनवलाय सूर्य, कारण की मम्मी मम्मीच्या बाबूला आहे ना बारकेपणी देवाच्या, त्याला सूर्य बनवून दाखवलाय.
पिंशीला गेली.
त्यांची मोठी झाल्यावर वर्षाने.
दे बाप्पा बाबाला, बापाला दे हो, पप्पाला दे हो, पप्पाला दे हो, पैसे दे बापाला.
अरे दे.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी सकाळ सकाळच ब्लॉग चालू केला आंघोळीच्या आधी, कारण की आमची आठवण भुलकडच चालू ना. मी इकडं बाबा अकरा तिकडं भंग झाला की त्या मी ठेवलं पाणी लादी पुसून आणि झाडू मारून झाला माझा. आणि बाहेर पिंशू बाय, मम्मी आणि ताई आता मग दाखवतो.
कोण येत, कोण जात?
इकडं मम्मी आणि ताई बसल्या, सॉरी मम्मी आणि पिंशूबाई आहे. इकडं ताई बसल्या आंडूला घेऊन काहीतरी खाता. चलो, मस्त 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 साला साला.
7:30ला. आम्ही खेळतात.
आणि इकडं शेंडूराम आमचं झोपलं. तर चला डायरेक्ट आता आंघोळ वगैरे केल्यावर भेटते. Bye bye. आणि माझे ना मग अशी आंघोळ झाली आहे की त्या मम्मी तर मला खुई घेऊन एक त्या मी बनवली कॉफी पिवाला. आणि मला दाखवतो य आणि पिंशूबाई आमचे झोपले दोघं जण मस्त, झोपू दे बरं. आणि तिकडं ताई बसल्यान, इथं मम्मी देतं मला खूप घेऊन. तर मी कॉफी पित पित बनवते आता भाकरी. इकडे आहे ना मम्मी बी घेतली आता भाकरी भुजाला, कारण की मम्मी बोला आधी मी पटकन भुजतं भाकरी आणि एक त्यानंतर मी घशीन मग भांडी. तर चलो, आणि एक आमचा भात होतोय.
इकडे आहे ना मम्मीने बनवलाय सूर्य, कारण की मम्मी मम्मीच्या बाबूला आहे ना बारकेपणी देवाच्या, त्याला सूर्य बनवून दाखवलाय.
पिंशीला गेली.
त्यांची मोठी झाल्यावर वर्षाने.
आता पिंशी बेबीची बेबीचा आहे.
इकडे बघा सूर्य. मम्मींच्या भाकरी भाजून झाल्या. आता मी घेतली भांडी घासायला. आता इकडे करताना अंघोल. हे आता अजून झोपलं नाही, कारण की यांच्या पोटात दुखते. आणि आमची पिंशूबाई पण उठलेली. आहे ना, आमच्या इथं चैतन्येश्वरीची बहिणी ऋषिवरी आलेली आहे.
चैतन्येश्वरीची बहीण ऋषिवरी आली.
मोठं झालं दम इथं काहीच नाही बोलणार. इथं तिची 15, हिची 8. 8 कशी जास्त असेल हिची पण. नाही, स्पेलिंग स्पेलिंग.
कुठे वाली ऋषिवरी? कुठे ऋषिवरी वाली? ये ये ये.
ए ए
अगं तू नको काळजी, मी देते, भरवतो ना.
मग ना आमची पिंचूबाई पा, टेन्ची बाई, टेन्ची बाई. आहे ना, मग अशी जेवण वगैरे झालं आणि मी घेतली भांडी घासायला. तर चलो, भांडी घासून घेते आणि नंतर बेबी अजून काय आमची उठली नाही, झोपलीच आहे. तर पटकन घासते भांडी, त्यानंतर जाईन बाहेर. आणि आपण अजून झोपलेलं असतात, कारण की यांची
कमी जा. हा, मग मला माहिती होता. मी त्याची बोलाल ती ना, तिला मालाची ना धरून चांगली दबदबा बना रहना चाहिए अपना. हा, नेक्स्ट टाइम मार तिला, म्हणला कुदव.
तीच पिलल पिल्लो आपल्याला.
ना, आपण भित्रे नाही. मालाचा दबदबा बनला पाहिजे तिला. का दबदबा आहे आमचा, रोला आहे, रोला आमचा. मालू बोला मालू. कसा असा का तिला बाचा कापून टाकू कापून. कचा पुष्पा झुकेगा नहीं साला, समजला का?
पहिले आपल्याला सगळं डोका चपाटले तो.
दोन फार नको करू. त्याला आता काय करायचं आहे चपाटले तर?
त्याला आताच करतो ती बघ.
त्याला पण आपण काय करू तर, पण त्याच साईडला तिचा डोका बसता तर ती काय असा क्रॉस ठेवील आता?
तर ठेवतो बाबा, असं ठेवतो ना.
होईल होईल.
करायचं की तू पाहताना तिला इकडे देत जा, या साईडला.
गांड उगली आहे तुझी ही गांड उगली आहे.
चड्डी घाल तुझे.
<laughs> राहू दे.
नको. मुतल दिलं की चड्डी घेतली ना की.
मग नको, राहू दे.
बापाशी बेमटी भर.
तुला बेबी बॉय बनू, बेबी बॉय बघ. बघ आता बॉय बनवतो तुला, बॉय बॉय. इथे केस लय कमी होती बरोबर. मी तुझे किती वाट लावली.
सोनू आई बघूच नाही.
हट बोले. हिनी जास्त लावली हो. मी बोललो, मी बोललो तुला, हिनी जास्त लावली. मग तिला सांगलीला मी नाही नाही बोलतो, तसंच ठेवतो बोलतो.
डोलं कसे पर्पल दिसतात.
पिंक पांदा आहे तो, पिंक पांदा. हिला हिला ठोकू, ठोकू हिला, ठोकू मम्माला ठोकू. तू चिमत काय तर माझे?
येलू.
बबडा, तू काय करते?
कोणतरी आला.
ओ ओ काय या? नगबक नगबक ये काय वारली लिकुल्या कर लिकुल्या.
चिचिव चिव.
चिव चिव चिव.
चिचिव चिव.
चिव चिव.
तसं नाही.
कुठल्या काय?
चिचिव चिव असा.
हुसकवतं चाल तिकडे. चिचिव चिव म्हणजे आली तोंडाला साबण लावून.
मी आलं म्हणतं.
बोल तिला.
बिकुल्या बिकुल्या करायला. पिकाबू पिकाबू म्हणजे काय माहितीये?
पिकाबू म्हणजे मम्मा येडी हा.
तुझं डोळं म्हणजे असं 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 असं.
अच्छा, अशी. ती माझी गाल अशीच डोलं बघ भाऊ.
मी बघते ना, मी नाही शिकवलं तिला. हे बघ, अशीच बघ.
डप्पाऱ्या डोल्यांची ना.
तुम्ही बोललेलं ना ते तुझ्यासारखं मोठं डोलं पाहिजे, तसं भेटलं ना मोठं डोलं.
उबीला हू.
दादीने आंघोळ नाही केली पिल्लू. बाबा बाबा गाल बिल देते मोठी शेंडू.
ए सोड.
कसा?
अरे ये तोरशील सोड.
सोड पिल्लू, सोड सोड. मंगळसूत्र धुतलं.
टांग नांग नांग ना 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 डा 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 डा.
ती बोलते, डॅडा, जसं तू केस कापस ना ना तसं तुला असाच बघन.
नाही, केस कापलं ना मी ते बघ लगेच तोंड फिरवला. केस कापलं ना तिला, मध्ये केस कापलं ना. यो यो मेरा ये मेरा बाप नहीं, ये कौन है? सुबह दे सो के देखा तो मेरा बाप का केस लंबा लंबा था, ये क्या हो गया? ये नहीं रे बाबा.
काय ना, बरोबर वळखतं.
मग.
केस काप बरं सांग.
ती तुमचा आवाज पण ओळखतो.
जे अशा वापरल्या पाहिजे ना ते तुम्ही झटक्यान केस कापले पाहिजे.
मी टकला करीन डायरेक्ट, केस ना कापणार.
दाढी बिडी सगळा उडवू आपण. डबल.
टकलाच करायला लागलो.
सांगू के, सांगू की करीन, धरण्याला जाईन, एक डबी नेईन, चार पाच आरूच्या त्यांनी टाकून आणीन. रातचे तेरे बाल में ऐसे छोड़ देंगे आहिस्ता आहिस्ता.
ऐसा गद्दारी करेगा ना तो कल तू चकली दिखेगा, चकली. इसका शेंडा उड़ाएंगे डायरेक्टली.
पिंचूची केस लावू मग आपण.
तुम्हारा शेंडा इधर से उड़ाएंगे भाई.
पिंचू ज्यादा वेण्या ना बापा शारखा करली आहे तिचं केस बघ कसं.
पप्पा.
वारले पण ते समजून नको, कशी घसू नको. तिचं बापा सारखं आहे, इथं गॅप पण आले नाही, माझे ना आलं हा?
दे बाप्पा बाबाला, बापाला दे हो, पप्पाला दे हो, पप्पाला दे हो, पैसे दे बाप्पाला.
अरे दे. दे.
ते धरलं मग लगे.
दे मला, दे मला, दे मला दे. आपण गल्ल्यान टाकू, दे गल्ल्यान, गल्ल्यान टाकू. छान मस्त दे. गल्ल्यान टाकू, ये ये गल्ल्यान टाकू. हो, हो.
लटे खावायला दिला लॉलीपॉप.
गल्ल्यान टाकू दे पैसे आपण. अगं आचून दे, आचून दे, दे दे दे.
शी, शी, शी. हात
चोरीच ना.
चाप तरी पोर, चाप तर गाव.
तिला सांगितलं आतो आली की आतून दर फेऱ्यास पैसे द्यायचं बरं.
आतूच्या दलची 500 घे. तुम्ही आतूच्या दलची 500 घ्यायचं. अंडूला पण दे, अंडूला पण 500 देऊ आपण.
इकडे बघ ना, दे दे.
दे, चल दे.
दे आतूच दे.
दे.
दे आतूचे पलत दे.
दे. हा, हे आतूला दिलं, हे आतूला चोरलं, आतूला चोरलं ना अबू जे खेळ.
नको खेळू तो.
आता कशी अगं बाई ना
समजत तुला पैसे? पैसे समजतात, समजतात पैसे तुला?
तिला समजतं लॉलीपॉप. आता मी चाललो बाहेर. आणि इकडे बघा, शामराव आमच्या इकडे बसलं आणि मी घेते आता माझी साडी आली प्रमोशनची, तुझी व्हिडिओ बनवायला. हा.
आणि गुड इव्हनिंग मित्रांनो. तर माझ्या आताच आंघोली झालेली आहे. सकाळपासून पुंगी आवाजलेली होती, आता जरा बरा वाटतं. तब्येत बरी नव्हती, सकाळपासून झोपूनच होतो. काय ग, काय करता? हां दाखवा. आणि प्रिन्सूबाई काऊपासून माझी का नुसते अशी अशी बघतो. काढ का जेवायला भेटेल का?
मम्मी अंडे आणायला गेले. मुद्दाम ब्लॉग वाढवायसाठी आता ब्लॉग कंटिन्यू करायला लागलाय मुद्दाम नाटक.
मम्मी गेली अंडे आणायला. शेजवान घ्यायचं रे बघ जा.
हात दोन हात.
बस.
कारण की मी पण जरा अंडा राईस.
मी अंडा राईस खाणार बनवून.
मी पण खाईन.
तुला नाही देणार मी. थाल तिकडे थोबार बघले तुझा शेंडे.
का म्हणून?
आणि इकडं आहे ना पिंशू बेबीची मम्मा काय बनवते आहे थोडी थोबार बा, थोबार बा बेबी मम्माचा.
का?
असे राग राग बघता आपल्या नुसती.
हाटून भांडणार.
अंडा राईस बनवते इकडं.
हाटून भांडणार तुम्हाला हाटून.
एका फायटिंग पाडेल आमची बेबी तुला. इकडं अंडा टाकला आता मी. काय चाललंय तिला तिलाच माहिती. ही बघ कशी आवाज ऐकते.
नीट घ्या तिला, नीट घ्या.
इकडे चैत्रालीने अंडा राईस बनवून आणले आणि मी खातोय. बघा थोबार.
रात्री पार्टी आहे तुमच्याकडून.
पप्पाने ठेवलं तुझ्या. आता हे अंडा राईस खाऊन घेतो.
आहे ना, मम्मी बी काहीतरी भाजी दिलेली आहे तिथे. आता मी घेते बारीक करायला. पिंशूबाई इकडं मम्मीच्या जवळ आली. नंतर पैसे पाठवून म्हणा खावला नाही का.
लॉलीपॉप से भाकर, वाव, अच्छा.
तुम्हाला दोन कॉलेज बेटा, एक डेट आणि दोन लॉलीपॉप ठेवणार.
मी नवीन रात्री. ओके.
रात्री असाल.
मी लेट जेवण, मला तब्येत डाऊन वाटतं.
काय कशाला रात्री सांगा.
माती चल तिकडे. तिकडं काय चालले बघू दे. इकडे काहीतरी गडबड आहे म्हणा असं वाटतं. इकडे पप्पा बसले जेवायला आणि इकडे हात खात.
किती पण खाल्लं तरी तो हातच खाते.
चल हा हा गावसाली.
आणि इकडे आहे ना माझा कछवा झोपला आहे, कछवा आणि मोठा कछवा इथे आहे. कछवा, you my कछवा, यो बॅबी बॅबी कछू आहे माझ्या, कचू कचू.
बाबडा.
नको बाबा.
No, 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 no. कुठं चालले? उठून पला ते बाम टोकली. अबे अबे सस्ता नशा किया है ना उसने, वो सोएगा अभी. घरांशी निघलो ना, पहिलीच पण होती गाडीचा टायर पंक्चर. I think कालच झाला होता, कारण काल दाखवित होता हवा कमी आहे. आज चेक केला, एक टोक गेला. नशीब लगेच भेटला तो पण. आणि मी घरी आलो, गाडीचा टायर बिअर पंक्चर काढला, घरी आलो. दाखव रे काय आणले. आम्ही आमचा ब्रँड आणले. This is a Bisleri soda. त्याने जलजिरा विलजिरा टाकले, लिंबू विंबू. तुला भूक लागली ना मग भूक
लागलेली, यावेळी फोन नाही उचलला. माझा विचार चालला ना
तुझा फोन आलाच ना मनानं विचार चालले बोलत नको, मी जाऊच शकत नाही. ये बघा.
आणि आम्ही चिकलू इथे झोपलाय.
आणि माझा माझा डुप्लिकेट इथे झोपलाय. बॉय आहे तो, बॉय आहे, बॉय बेबडा. मस्त आहे की आता मस्त सोडा पितो. जलजिरा विजिरा टाकले ह्याच्यात.